नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, दुधनी असेल. आज सर्व ठिकाणचा बाजारभाव जर बघितला तर सर्वाधिक टॉप बाजारभाव जो आहे दुधनी आहे, मलकापूर असेल, त्याचबरोबर कारंजा असेल, अकोला असेल. 7000च्या पुढे हे बाजारभाव गेले आहे. गेल्या काही दिवसापासून सोयाबीनचा बाजारभाव जो थकलेला होता, आता सोयाबीनचा बाजारभाव वाढायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी 7000 प्लस बाजारभाव झालेला आहे. यामध्ये दुधनीमध्ये 7100 असेल, त्याचबरोबर अकोल्यामध्ये सुद्धा 700च्या घरात बाजारभाव असेल. कारण 7100 रुपये 200 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे. कारण आता आवक जर बघितली तर आवक भरपूर ठिकाणी घटलेली आहे. महाराष्ट्रात अमरावती आणि एक दोन ठिकाणी चांगली आवक आहे, बाकी सर्व ठिकाणी आवक ही कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचा बाजारभाव. अकोला 1141 क्विंटल आवक केलेले, 6000 ते 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोलामध्ये आज सरासरी दर अकोलामध्ये 60 ते चांगल्या क्वालिटीची तूर जर असेल तर 67, 68, 69 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. अमरावती 2338 क्विंटल आवक केलेले, 6400 ते 6850 रुपये प्रति क्विंटल आजचा तुरीचा लेटेस्ट तूर मार्केट रेट अमरावती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यानंतर कारंजा 1051 क्विंटल आवक केलेले, 6000 ते 7100. महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप बाजारभाव कारंजा तूर मार्केट आजचा रेट आहे 7100 रुपये प्रति क्विंटल. नागपूर 1570 क्विंटल आवक केलेले, 6100 ते 6980 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूरमधील आजचा तूर मार्केट रेट आहे. नागपूर लेटेस्ट तूर मार्केट रेट 6100 ते 6980. दुधनीमध्ये सुद्धा आवक चांगली आहे, 740 क्विंटल आवक केलेले, 5700 ते 7060 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी या शहरामध्ये. सरासरी दर दुधनीमध्ये 70 ते 71 रुपये. मूर्तिजापूर 300 क्विंटल आवक केलेले, 6000 6890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनीमध्ये. तसेच मूर्तिजापूरमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, लासलगाव 5852, पैठण 6300, भोकर 6500, कारंजा 700, सोलापूर 6500, अकोला 700, अमरावती 6800, धुळे 6100, चिखली 6671, नागपूर 7000, चाळीसगाव 6200, मूर्तिजापूर 6900, वणी 6600, सावनेर 6600, वरुड 6800, नांदगाव 6400, सेनगाव 6500, आष्टी 6800, सिंदी सेलू 6600, सिंदी सेलू 6600, काटोल 6700, शेवगाव 6300, देऊळगाव राजा 6000, कर्जत 6800, तुळजापूर 6650. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे लेटेस्ट तूर मार्केट रेट. तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलचं बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन माहिती तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.